आपले हार्दिक स्वागत आपण बघत आहात मयूर साहित्य गौरव हे यूट्यूब चॅनल महाभारतावर बोलू काही हे एक नवीन सदर ज्याप्रमाणे माझी कविता माझं विश्लेषण हे सदर आपण सगळेजण बघताय त्यासारखंच महाभारतावर बोलू काही नावाचं एक नवीन सदर आपण सुरू करत आहोत जगप्रसिद्ध असणारे दोन महाकाव्य रामायण आणि महाभारत त्यापैकी आपल्या देशाचं म्हणजे आपल्या भारत देशाचं नाव आणि भारत देशाच्या नावाशी सहा साधर्म्य असणारं महाकाव्य म्हणजे महाभारत तर आता या महाभारताची जी महाँगारत। कथा आहे जे धर्मयुद्ध कुरुक्षेत्रावर झालं ज्या धर्मयुद्धाच्या प्रसंगी भगवान परमात्मा प्रभू श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगितली अर्जुनाला भगवद्गीता सांगितली गीता, गीता सार सांगितलं तर हा गीता सार हे गीतेचं तत्वज्ञान ज्या धर्मक्षेत्रामध्ये ज्या कुरुक्षेत्रामध्ये ज्या धर्मयुद्धाच्या प्रसंगात भगवंतानं अर्जुनाला दिलेला उपदेश आहे ती कथा तिथे सुरू होत नाही तर ती कथा फार पूर्वी फार वंशाच्या पूर्वी जो वंश कुरुवंश पूर्ववंश भरतवंश हस्तिवंश म्हणून ओळखला जातो अशा पुरुवंशाची ही कथा जी राजा भरताशी निगडीत आहे राजा भरत जो महाभारतामध्ये होऊन गेलेले एक असं व्यक्तिमत्व असा राजा ज्या राजाच्या कालखंडापासून तर महाभारताची बीज पेरल्या गेली तर तो राजा भरत आज आपल्याला समजून घ्यायचा आहे राजा भरत म्हटलं की तीन राजांची आठवण आपल्याला होते तीन भरत आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात पहिला भरत जो भगवंत परमात्मा प्रभू श्रीराम यांचे बंधू असणारे रामभक्त भरत प्रभू श्रीरामाची भाऊ म्हणून ज्यांची ओळख आहे असे राजा भरत आपल्या सगळ्यांना परिचयाचे आहेत दुसरा जो भरत आज आपण बघणार आहोत राजा भरत जो दुसरा आपण आज बघणार आहोत तो भरत म्हणजे कुरुवंश पुरुवंश हस्तिवंश चंद्रवंश या चंद्रवंशामधला महान राजा राजा भरत आणि तिसरा भरत आपल्या देशाचं नाव आणि भरत हे साधर्म्य आहे आपल्याला माहिती आहे की जड भरत नावाचा एक राजा इतिहासात होऊन गेला तो एक राजा भरत असे तीन प्रसिद्धीला आलेले पावलेले तीन राजे भरत नवा नाव, नावा आपल्या भारत देशाचं नाव ज्या राजाच्या नावापासून तयार झालं तो पूर्ववंशातला पूर्ववंशातला चंद्रवंशातला राजा भरत अत्यंत महापराक्रम हस्तिनापूर नरेश हस्तिनापूर सम्राट दुष्यंत आणि शकुंतला यांचा मुलगा राजा दुष्यंत हे सुद्धा अत्यंत पराक्रमी होते ते ज्यावेळेस शिकार करायला जंगलामध्ये जातात वनामध्ये जातात आणि शिकार करायला जंगलामध्ये गेल्यानंतर वनामध्ये असणारा जो महर्षी कंद यांचा आश्रम आहे या कंदांच्या आश्रमामध्ये जाऊन महर्षी कंदाच्या आश्रमामध्ये राजा दुष्यंत पोचले आणि त्या आश्रमामध्ये त्यांना ज्या आश्रमात विश्वामित्र पुत्री म्हणून ज्यांची ओळख आहे अशी शकुंतला ही कंद ऋषी यांच्या आश्रमात होती महर्षी कंद यांनी पालनपोषण केलं म्हणून ते शकुंतलेला आपली कन्या मानायची आणि शकुंतलासुद्धा कंदांना आपली पिता समजायची त्यांचं पूर्ण पालन पोषण जे आहे ते महर्षी कंदाने केलेलं आहे तर आश्रमामध्ये ज्यावेळेस दुष्यंत आलेत आणि पहिली भेट पहिला प्रसंग एकमेक दोघं शकुंतला आणि दुष्यंत हे एकमेकांच्या समोर उभे राहिले आणि पहिल्याच भेटीमध्ये हस्तिनापूर नरेश हस्तिनापूरचा राजा हा शकुंतलाच्या प्रेमात पडला आणि प्रेमात पडल्याच्या नंतर त्याने लगेचच त्या ठिकाणी गंधर्व विवाह केला की विवाह हा तात्काळ लगेचच केला जाणारा विवाह म्हणजे गंधर्व विवाह समजला जातो आणि त्या ठिकाणी दुष्यंत आणि शकुंतलेचा विवाह झाला विवाह झाल्याच्या नंतर महाराज दुष्यंत काही दिवस कंद ऋषी यांच्या आश्रमामध्ये राहिले आणि काही दिवसानंतर ते परत हस्तिनापूरमध्ये आले पण हस्तिनापूरमध्ये परत येत असताना जे कन्यादान होणं गरजेचं होतं त्यावेळेस महर्षी कंद आश्रमामध्ये नव्हते म्हणून कन्यादान झालं नाही आणि शकुंतला काही यांच्यासोबत येऊ शकली नाही ते काही दिवसानंतर हस्तिनापूरला येणार असं ठरलं परंतु भविष्यामध्ये दुष्यंत आणि शकुंतला यांची भेट झाली नाही बऱ्याच दिवस भेट झाली नाही आणि यामधल्या काळामध्ये एक शाप शकुंतलेला मिळाला अशी एक आख्यायिका आहे आणि तो शाप दुर्वासाने दिला दुर्वासाने दिलेल्या शापामुळे दुष्यंताची स्मृती जाते राजा दुष्यंत आपली स्मृती विसरतात आणि जो गंधर्विवाह झालेला आहे शकुंतलेसोबतचा याचा त्यांना विसर पडतो आणि ते विसरून जातात विसरून गेल्याच्या नंतर शकुंतला हस्तिनापूरमध्ये आपल्या पतीकडे येते पण पती, ये पती काही शापामुळे शापाच्या प्रभावामुळं तिला ओळखत नाहीत आणि नाही जाणं परत शकुंतला वनामध्ये जाते आणि वनामध्ये कंद ऋषी आता कंद ऋषींनी कश्यप ऋषीकडे सांभाळण्याची जबाबदारी शकुंतलेची दिलेली असते कश्यप ऋषीच्या आश्रमामध्ये शकुंतला राहते आणि त्याच ठिकाणी यांच्यापासून जो दुष्यंत राजा आहे त्या दुष्यंत राजापासून जो झालेला मुलगा आहे त्या मुलाचा जन्म म्हणजे राजा भरताचा जन्म हा कश्यप ऋषीच्या आश्रमामध्ये होतो आणि कश्यप ऋषीच्या आश्रमात झाल्याच्या नंतर अतिशय बालपणापासून दिव्य तेजस्वी पराक्रमी धैर्यवान असणारा बालक जन्माला येतो आणि हे बालक वनामध्ये जंगलामध्ये मुक्तपणे संचार करतं हिंस्त्र प्राणी जे आहेत वाघ आहे सिंह आहे या पा प्राण्यांसोबत राहायला लागतं आणि या प्राण्याची अजिबात विधी राजा भरताला लहानपणापासूनच वाटत नाही लहानपणापासूनच राजा भरत हे खूप पराक्रमी असतात पुन्हा काही दिवसानंतर राजा दुष्यंत हे शिकारीला जातात आणि वनामध्ये शिकारीला गेल्यानंतर पुन्हा एकदा ते कश्यपाच्या ऋषी ऋषी कश्यपाच्या आश्रमामध्ये येऊन पोचतात आणि ऋषी कश्यपाच्या आश्रमात येऊन पोहोचल्याच्या नंतर त्या आश्रमाच्या अवतीभोवती जे जंगल आहे त्या जंगलामध्ये त्यांना एक लहान मुलगा जो दिव्य स्वरूपाचा वाटतोय तेजस्वी वाटतोय त्याच्या चेहऱ्यावर तेज आहे आणि पराक्रम त्याचा पाहायला मिळतोय की तो पायासोबत लढाई करतोय वाघासोबत सिंहासोबत लढाई करतोय आणि त्यांना न घाबरता तो त्या जंगलामध्ये राहतोय हे पाहिलं दुष्यंतने आणि त्या लहान मुलाचं फार कौतुक त्यांना वाटलं ते कौतुक खूप लागले त्या लहान मुला तर त्याच वेळेस आकाशवाणी झाली त्या काळात आकाशवाणी होण्याची पद्धत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आकाशवाणी झाली ना आकाशवाणीमधून असं सांगितलं राजा दुष्यंताला की बाबा हा मुलगा पराक्रमी मुलगा जो दिसतोय हा दुसरा तिसरा पॉईंट नसून हा तुझाच मुलगा आहे शकुंतलेपासून तुला जो झालेला मुलगा आहे तो हा भरत आहे हे माहिती झाल्याच्या हो नंतर ते आपल्या पत्नीला भेटतात त्यांना सगळा पूर्ववृत्तांत आठवतो आणि पूर्ववृत्तांत आठवल्यानंतर दुष्यंताचं शकुंतलाची भेट झाली ते दोघांनंतर आपल्या मुलाला घेऊन हस्तिनापूरला आले आणि हस्तिनापूरला आल्याच्यानंतर रितसर राजा भरत जो आहे तो युवराज म्हणून हस्तिनापूरचा घोषित झाला आणि पुढं तो राजा झाला पुढच्या काळात त्यानं एवढा पराक्रम राजा भरतानं गाजवला की राजा भरताचं राज्य एवढं मोठं राज्य होतं की त्या राज्याचा एवढा विस्तार झाला की हिमालयापासून कन्याकुमारपर्यंतच्या समुद्रापर्यंत सागरापर्यंत सगळं राज्य भारतानं आपल्या राज्यामध्ये समाविष्ट केलं सगळे छोटे छोटे राज्य आपल्या राज्यात समाविष्ट केले आणि आर्यवृत्ताचं रूपांतर भरत वृत्तामध्ये झालं भरत देशामध्ये झालं आणि आपल्या देशाचं नाव भारत पडलं त्या राजाच्या नावावरून असा राजा भरत भर राजा भरत हा फक्त काही पराक्रमी शूर धाडसी साहसी होता म्हणूनच त्याचं नाव इतिहासामध्ये आजरामर झाले किंवा राजा भरताला महाभारतामध्ये फार महत्वाचं स्थान आहे असं नाही तर त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की राजा भरत जेव्हा दिग्विजय करून परत येतात हस्तिनापूरमध्ये हस्तिनापूरमध्ये परत आल्याच्या नंतर ते पुन्हा एकदा महर्षी कंदाला भेटायला जातात आपल्या आईला सांगून म्हणजे शकुंतलेला सांगून जातात माता शकुंतलेला सांगतात की मी महर्षी कंदांच्या भेटीला जात आहे त्यावेळेस माता शकुंतला यांनी सुद्धा निरोप दिलेला असतो राजा भरताजवळ शकुंतला कंद ऋषींना आपला पिता मानते की पित्याच्या चरणी माझा शास दंडवत असा निरोप दिलेला असतो स्वतः राजाभरत महर्षी कंदांना भेटायला जातात आणि महर्षी कंदाला भेटायला गेल्यानंतर ते नथमस्तक होतात आणि सांगतात की माझ्या आईनं सुद्धा तुम त्यांच्यासाठी आशीर्वाद मागितलेले आहेत तुम्हाला नमस्कार सांगितला आहे साष्टांग दंडवत सांगितलं आहे त्यांच्या चर्चा होते की मी फार मोठा युद्ध क संपून आलेलो आहे आणि खूप मोठं युद्ध जिंकलेलं आहे मी आता हिमालयापासून समुद्राच्या काठापर्यंत सागरापर्यंत सगळं राज्य भारत देशामध्ये हस्तिनापूर देशामध्ये समाविष्ट केले आणि आता खऱ्या अर्थानं आर्यवृत्त हे भारतवृत्त म्हणून भारतवृत्त झालेलं आहे माझ्या मनात असं आहे की राजाचे तीन कर्तव्य असतात पहिलं महत्वाचं कर्तव्य म्हणजे आपल्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये राहणारी जी प्रजा आहे जी रयत आहे त्या प्रजेला न्याय देणं त्या प्रजेचं हे पहिलं कर्तव्य दुसरं कर्तव्य म्हणजे प्रजेचं संरक्षण करणं आणि तिसरं कर्तव्य म्हणजे आपल्या पश्चात आपला उत्तराधिकारी योग्य निवडणं तर या दोन कर्तव्यापैकी मी ही पहिली दोन कर्तव्य केलीत की राज्यामधल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम केलंय प्रत्येकाचं संरक्षण करण्याचं काम केलंय पण आता मी वयोवृद्ध झालोय मी थकलोय आता मला माझा उत्तराधिकारी जाहीर करणं गरजेचं आहे आणि या संदर्भात मी तुमच्याशी चर्चा करण्यासाठी वनात आलो असं कंद ते सांगतात तर कंद ऋषी म्हणतात याबाबतीत तू काय ठरवलेलं आहे तर त्यावेळेस राजा भरत सांगतो की मी विदर्भ कन्या ज्या तीन विदर्भ कन्या आहेत त्या तीन विदर्भ कन्याशी लग्न केलं त्यांच्यापासून मला नऊ मुलं झाली पण या नऊ मुलापैकी मला कुणीही माझा उत्तराधिकारी म्हणून योग्य वाटत नाही आणि या बाबतीमध्ये मला निर्णय घेता येत नाही म्हणून मी तुमचा सल्ला घ्यायला आलो त्यावर महर्षी कंद म्हणतात की तुझ्या मनामध्ये चाललेली जी घालमेल आहे ही मला चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि तू या कोणत्या निर्णयापर्यंत आला हे सुद्धा माहिती आहे तर त्यावर पुन्हा राजा भरत सांगतात की माझ्या मनात असं आहे की महर्षी जे अतिशय विद्वान महर्षी असणारे भारद्वाज आहेत जे भारद्वाज काही वर्षापूर्वी माझ्या राज्यामध्ये आले आणि त्यांनी एक यज्ञ करण्याची इच्छा व्यक्त केली त्या यज्ञाच्या माध्यमातून त्यांनी एक पुत्र निर्माण केला जो पुत्र अभिमन्यू नावानं ओळखतात आणि तो अतिशय पराक्रमी आहे सगळ्या भरत वंशामधल्या प्रजेचं संरक्षण करण्यासाठी योग्य असणार आहे त्यांना न्याय देण्यासाठी योग्य असणार आहे माझ्या दृष्टिकोनातून अभिमन्यू हा युवराज पदासाठी पात्र आहे योग्य आहे आणि माझे नऊ मुलं यासाठी पात्र नाहीत तर मला काय करावं हा प्रश्न पडणार त्यावेळेस कंद ऋषी त्यांना सांगतात की अभिमन्यूची निवड योग्य आहे आणि ते परत मग राज्यामध्ये येतात आपल्या हस्तिनापूरमध्ये येतात आणि हस्तिनापूरमध्ये आल्याच्या नंतर पौर्णिमेच्या दिवशी त्यांना युवराज घोषित करायचा असतो आणि युवराज घोषित करायचा असल्याच्या नंतर ते कोणाला युवराज करणार आहेत कोणालाच सांगत नाहीत आणि थेट दरबारामध्ये जेव्हा महामंत्री युवराज पदाची घोषणा करतो त्यावेळेस तो सांगतो की चक्रवर्ती सम्राट महाराजा धर्मध्वजरक्षक राजा भरत यांनी असं ठरवलेलं आहे की युवराज म्हणून ते भारद्वाज पुत्र अभिमन्यूची निवड करत आहे मग हे ऐकून सगळेजण चकित होतात त्यांची जी नऊ मुलं आहेत त्यांना तर फार मोठा आश्चर्याचा धक्का पोचतो प्रत्येकाला वाटत असतं की मी युवराज होईल पण तसं होता कोणीतरी वेगळाच व्यक्ती युवराज बनवला जातो यामुळं राजाचे मुलंही नाराज होतात राजाची पत्नी राज नाराज होते स्वतः माता शकुंतला सुद्धा नाराज होतात पण तरीसुद्धा राजा भरत आपल्या विचारावर आपल्या निर्णयावर ठाम राहतो राजा भरताचं म्हणणं असं असतं की राजा का बेटा राजा नाही बनेगा जो हकदार आहे जो लायक आहे वही राजा बनेगा म्हणजे माझी जी नऊ मुलं आहेत हे जरी राजपुत्र असले तरी त्यांच्याकडे ती क्षमता नाही ते सक्षमपणा ती ताकद ते सामर्थ्य त्यांच्याकडे नाही त्यांच्याऐवजी भारद्वाज पुत्र जो माझाच पुत्र आहे माझ्याच राज्यात महर्षी भारद्वाजांनी पुत्रकामेशी यज्ञ केला आणि त्या पुत्रकामेशी आपल्याला पुढे पुत्रकामेष्टी यज्ञाचे संदर्भ महाभारतामध्ये भरपूर आहेत की पुढं जो या पूर्ण महायुद्धाचा धर्मयुद्धाचा सेनापती पांडवांचा सेनापती दृष्टदुम्न हा दृष्टदुम्न सेनापती दृष्टदुम्न हा सुद्धा कामिष्ठी यज्ञातून निर्माण झालेला पुत्र आहे तो सुद्धा यज्ञपुत्र आहे जशी पांचाली माता द्रौपदी देवी द्रौपदी ही यज्ञकन्या आहे तशी दृष्टध्यसुद्धा यज्ञपुत्र आहे आणि आपण अभिमन्यूचा जो, जो विचार करतोय तो अभिमन्यूसुद्धा यज्ञपुत्र आहे तर अशा यज्ञपुत्र भारद्वाज मुलीनं आपल्या मंत्रसामर्थ्यातून ज्या यज्ञपुत्राची निर्मिती केली अशा यज्ञ यज्ञपुत्राला अभिमन्यूला राजा भरत हा आपला उत्तराधिकारी म्हणून जाहीर करतो आणि हे खऱ्या अर्थानं इतिहासानं नोंद घेतलेली महत्वाची गोष्ट आहे की राजा भरतानं आपल्या मुलापैकी कुणालाही युवराज न आ, कुणा करता जो खऱ्या अर्थानं लायक आणि सामर्थ्यवान असणारा अभिमन्यू आहे त्या अभिमन्यूला आपल्या पुढची उत्तराधिकारी जाहीर केला आणि पुढं तो भविष्यात राजा झाला त्यानंच हा पुढं वंश चालवला आणि या संदर्भात ते धृतराष्ट्राशी एकदा संवादही साधतात ज्यावेळेस धृतराष्ट्र आपल्या दुर्योधनाच्या पुत्रप्रेमापोटी आंधळा होतो त्यावेळेस राजा भरत स्वतः जे त्या काळात नसतात पण ते स्वप्नात येतात धृतराष्ट्राच्या आणि त्याला प्रश्न विचारतात की माझ्या नऊ मुलाला मी लायक न समजून अभिमन्यूला युवराज केलं पुढं राजा बनवलं तू तुझ्या जो मुलगा युवराज होण्यासाठी राजा होण्यासाठी लायक नाही असा धृतराष्ट्र आहे त्याच्या पुत्रप्रेमापोटी आंधळा झालास आणि आपला जो भाऊ आहे पांडू पुत्र असणारा आपला भाऊ तुझा भाऊ पांडव पांडू त्या पांडूचा मुलगा युधिष्ठिर युधिष्ठिरावर अन्याय करून दुर्योधनाला राज्य देण्याचा प्रयत्न केला त्यातून हे सगळं निर्माण झालेलं आहे सदाबाई पुढं विचारलेला असतो तर अशी ही भरताची कथा आहे ज्या भरतेच्या कथेमध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी पाहायला भेटतात ते अतिशय चांगल्या निर्णयाची परंपरा कुरुवंशामध्ये पूर्ववंशामध्ये चंद्रवंशामध्ये राजा भरतानं सुरुवात केली होती की सामर्थ्यवान जो आहे सक्षम जो आहे सशक्त जो आहे तोच उत्तराधिकारी ठरणार आहे तर अशा राजा भरताविषयी आज आपण माहिती घेतलेली आहे धन्यवाद